ना कुंजे बेटा, ए कुंजे लाला, कुंजे बेटा आहे माझा. हरे कृष्णा. बघा आई काय म्हणतो आज. आई मला चष्मा कधी आणणार? बघा कसं बघून राहिलं बाबू. बघा कुणाला वाटत असेल ना भगवंतामध्ये भगवंत चैतन्य आहे. बघा बघा. अरे माझ्या बब्बू, तुला आवडला बेटा? अगं बाई, आ देवीने एक रत्न दिलेलं आहे माय. बघा कसं मनात पण वाटलं ना तर की हे नटखट बाळ असं करील माझं. हे बघा ना कसा बघून राहिलाय. अगं बाई, हे बघा छोट्या माणसांसाठी सारखं. बाबू, हे कुंजे बेटा, काय बाबू? आई हे कुंजे बेटा फार आपलं नटखट आहे. बडा नटखट है कृष्ण कन्हैया, क्या करे यशोदा मैया, मैया रे. असा नटखट आहे. मला बोलतो आई रोज प्रसादी पावानी, आणि कसं बसत नको जात जाऊ आई, बसून बसून माणूस मोठं होतं. असे एक एक माझा लाला मला डायलॉग बोलतो बघा. हे बघा ना बाबू, राजा बेटा माझा. बघा ना आई, हे तुमचा बेटा बाबा. बघा ना, अक्षरशः वाटतं की सगळं बघून राहिलंय.